हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शनिवारी प्रबोधिनी एकादशी आहे. त्या दिवशी भगवान विष्णू शेष शयनातून जागे होतात, म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे. तर प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला एक छोटीशी प्रभावी सेवा भगवान विष्णूंची करायची आहे. तर ती कोणती करायची आहे, कोणी करायची आहे, कोणत्या वेळी करायची आहे, यावर याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. देवशयनी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते. तर चातुर्मास म्हणजे आषाढ, श्रावण, भाद्रपद आणि आश्विन या महिन्यात भगवान विष्णू झोपी जातात, म्हणजे निद्रावस्थेत जातात. तर त्यासाठी आपल्याला या चातुर्मासात चार महिने त्यांची सेवा करायची असते. आणि कार्तिक महिन्यात जी प्रबोधिनी एकादशी येते त्या दिवशी ते झोपेतून जागे होतात, म्हणून आपल्याला या दिवशी त्यांची सेवा करायची आहे. हा दिवस सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी ते झोपेतून जागे होतात, तर आपल्याला त्यांची सेवा कोणती करायची आहे म्हणजे प्रबोधिनी एकादशी या दिवशी चातुर्मास संपतो आहे आणि भगवान विष्णू निद्रावस्थेतून जागे होत आहेत, म्हणून आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त भगवान विष्णूची सेवा करायची आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे भगवान विष्णू हे आपले पालनहार आहेत, आपलं पालन पोषण ते सगळे करत आहेत, आपलं पालन पोषण ते करत आहेत. त्यामुळे आपल्याला त्यांची सेवा करणं गरजेचं आहे. आणि आपण जेव्हा सेवा करतो तर त्या सेवेचं फळ आपल्याला हे मिळतच असतं. बऱ्याच वेळा बघा आयुष्यात असं होतं की आपल्याला दुःख, संकट, अडचणीचा सामना करावा लागतो. काही वेळा आपल्यावर चांगले दिवस येतात, काही वेळेला वाईट दिवस येतात. तर का होतं असं? कारण आपण भगवंताची सेवा करत नाही, कुठेतरी सेवा आपली कमी पडते. आणि जेव्हा आपण सेवा करत असतो, म्हणजे अशा विशेष दिवशी जेव्हा आपण सेवा करतो तर त्या सेवा आपल्याला उपयोगात येतात. म्हणजे जेव्हा आपण दुःखात संकटात असतो तर तेव्हा आपला भगवंत आपल्याला तारून येत असतो. तर यासाठी या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आता ही सेवा पुरुष करू शकता किंवा स्त्रियाही करू शकतात, पण कसं असतं की पुरुषांना एवढा वेळ नसतो, म्हणून स्त्रियांनी तरी नक्की ही सेवा करावी. तर या दिवशी तुम्हाला सकाळी, दुपारी, सायंकाळी ज्या वेळेला तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्हाला या दिवशी पांडुरंगांचा एक मंत्र आहे जो तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, त्या मंत्राचा तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे. अकरा माळी जप म्हणजे जसं आपण स्वामी समर्थांचं करतो, एक माळ केली, दुसरी माळ, तिसरी माळ, असा अकरा माळी जप करायचा. म्हणजे एक हजार आठ वेळा पांडुरंगांच्या मंत्राचा जप करायचा. अशा पद्धतीने करायचं आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही पंचवीस ते तीस मिनिटं म्हणजे मोबाईलवर तुम्ही लावून देऊ शकता. पंचवीस ते तीस मिनिटापर्यंत या मंत्राचा जप करा. म्हणजे हा मंत्र पंचवीस तीस मिनिटांपर्यंत म्हणा, म्हणजे तुमचा म्हणजे तुमचा म्हणजे तुमच्या अकरा माळी जप होईल असं तुम्ही समजू शकता. तर अशी छोटीशी सेवा करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तर विष्णू सहस्रनाम याचं पठण करा. विष्णू सहस्रनाम याचं पठण करायला वीस पंचवीस मिनिटं लागतात, पण तुम्ही करून बघा. आणि तुम्हाला नसेल शक्य तर तुम्ही आधी मोबाईलवर लावा, मोबाईलवर ते ऐका, ऐकून ऐकून तुमचं ते पाठांतर होईल आणि त्यानंतर तुम्हाला ती सेवा करणं सोपं होईल. तर नक्कीच ही तुम्ही सेवा नक्की करा. विष्णू सहस्रनामाचं आपल्याला म्हणजे प्रत्येक एकादशीला पठण करायचं असतं, परंतु बऱ्याच जणांना शक्य होते. बरेच जण काय होतं म्हणजे विष्णू सहस्रनाम पठण करायला विसरतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे वेगळं आहे आणि विष्णू सहस्रनामावली, विष्णू सहस्रनामावली म्हणजे भगवान विष्णूंची एक हजार नावं त्यात आहेत आणि विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे पूर्णपणे वेगळं आहे. तर विष्णू सहस्रनाम स्तोत्र याचं तुम्हाला पठण करायचं आहे, तुम्हाला ते स्क्रीनवर दिसत असेल त्याचंच पठण तुम्हाला करायचं आहे. अगदी म्हणजे खूप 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 प्रभावशाली स्तोत्र आहे. म्हणजे विष्णू सहस्रनाम स्तोत्र आपण जेव्हा पठण करतो याचं स्तोत्राचं, तर त्यावेळेला भगवद्गीता पाठ केल्याचं आपल्याला फळ मिळत असतं. तशाच पद्धतीने यात आहे म्हणजे भगवद्गीता पठण केल्याचं आपल्याला फळ मिळत असतं. म्हणून विष्णू सहस्रनामाचं ज्या घरात पठण होतं त्या घरातनं लक्ष्मीसुद्धा कधी जात नाही, त्या घरात कायम लक्ष्मी राहते. आणि विष्णू सहस्रनाम जिथे पठण होतं त्या घरात कशाचीच कमतरता भासत नाही, त्या घरात दरिद्री येत नाही, त्या घरात सुख समृद्धी संपत्ती धनधान्य सगळं टिकून राहतं आणि ऐश्वर त्या घरात मिळत असतं, ऐश्वर त्या घराला प्राप्त होतं, कोणतेही दोष त्या घरात राहत नाही. म्हणून विष्णू सहस्रनाम हे प्रत्येक एकादशीला आपल्याला पठण करायचं असतं. तर या दोन सेवा तुम्हाला पठण करायच्या म्हणजे करायच्याच आहे, दोन्ही सेवा या दिवशी व्हायलाच पाहिजे. तर ही अगदी म्हणजे छोटीशी सेवा आपल्याला करायची आहे. प्रत्येक महिलांनी तरी करा किंवा पुरुषांनी करा जर महिलांना वेळ नसेल, किंवा तुम्ही दोघी सेवा म्हणजे दोन सेवा आहेत, एक पुरुषांनी केली एक स्त्रियांनी केली असं सुद्धा तुम्ही करू शकता. तर धूपदीप लावायचं, भगवान विष्णूच्या समोर बसायचं आणि तुमचं काय दुःख संकट आहे त्यांना सांगायचं आणि ही सेवा करायची. तर अशी आपली म्हणजे ही केंद्रातली सेवा आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तर मी जे तुम्हाला सेवा उपाय देत असते तर ते सगळे केंद्रातलेच असतात. तर ही गुरुमाऊलींनी आपल्याला एक छोटीशी सेवा दिली आहे, इतका छान मार्ग दिला आहे, या मार्गावर आपल्याला चालायचं आहे आणि ही सेवा आपल्याला करायची. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे प्रत्येकाला याचा लाभ घेता येईल, प्रत्येकाला ही सेवा करता येईल. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.